yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. कोल्हापूरकरांचा नाद खुळा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
कोल्हापूरकरांची आंदोलनं पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरली आहेत. कोल्हापुरात रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या रस्त्यांच्या नियमानुसार टोल देणं अभिप्रेत असताना कोल्हापूरकरांनी या टोल नाक्याविरोधात आंदोलन केलं आणि हे टोल नाके फोडून टाकले. मटणाचे भाव वाढल्यानंतर कोल्हापूरकर पेटून उठले आणि त्यांनी खाटीक समाजाविरोधात आंदोलन उभारल्यानंतर मटणाचे भाव कमी करण्यात आले. यानंतर कोल्हापुरात हेअर सलूनवाल्यांनी रेट वाढवले, त्यांच्या विरोधात देखील कोल्हापूरकरांनी आंदोलन उभारलं. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात कोल्हापुरातूनच आंदोलनाची ठिणगी पेटली आहे. आता मुद्दा आहे महादेवी अर्थात माधुरी हत्तीणीचा. कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला 28 जुलै रोजी गुजरातमधील अंबानी यांच्या वंतारामध्ये पाठवण्यात आलं. 35 वर्ष एका ठिकाणी राहिलेल्या माधुरीला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार वंतारामध्ये पाठवण्यात आलं. आता या हत्तीणीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकर रस्त्यावर उतरलेत. काल भला मोठा मोर्चा काढून कोल्हापूरकरांनी आपल्या भावना राज्यभर पोहोचवल्या. जनतेच्या तीव्र भावनांची कल्पना आम्हाला आहे, मात्र माधुरीच्या कल्याणासोबतच समाजाच्या भावनांचा देखील आम्ही सन्मान राखतो, असं निवेदन वंतारानं प्रसिद्ध केलं. याच प्रश्नाची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माधुरी या हत्तीणीबाबत उद्या मुंबईमध्ये बैठक आयोजित केली आहे.
नांदणीचा विषय आणि कबूतरखान्याचा विषय या दोन्ही विषयांवर मी उद्या बैठक बोलवलेली आहे. जनभावनाही लक्षात घेतली पाहिजे, त्यामुळे यातनं काय मार्ग काढता येईल त्या संदर्भातला आमचा प्रयत्न आहे.
त्यामुळे आता माधुरी हत्तीण वंतारामध्येच कायमस्वरूपी राहणार की जनभावनांचा आदर करून ती पुन्हा कोल्हापूरच्या नांदणी मठात येणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेली Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातून करण्यात आलेले तडीपार गुन्हेगार अर्थात जोशी गल्लीतील गणेश भोसले, ईश्वर चौगुले आणि जुना विडी घरकुल येथील नारायण भोसले, सद्दाम शेख यांचा यात समावेश. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसंबंधी राज्यातील महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका या नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं दिला निर्णय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर दिशा ठरवण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील बुधवारी 6 ऑगस्ट रोजी सोलापुरात येणार. शासकीय विश्रामगृह इथं समाज बांधवांची घेणार बैठक. सोलापुरात गेल्या 18 वर्षांपासून रोटरी अन्नपूर्णाच्या कौतुकास्पद उपक्रम. 100 निराधार नागरिकांना दिला जात आहे दररोज मोफत डबा. 18 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल झाला स्नेह मेळावा. दुसऱ्या श्रावण सोमवार निमित्त सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. 600 किलो विविध रंगी फुलातून सजवली योग समाधी.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Solapur जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामासाठी झेडपीचे CEO Kuldeep जंगम यांनी शासनाकडे मागितला 100 कोटींचा अतिरिक्त निधी. सोलापुरात जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या लोकशाही दिनाला वारंवार दांड्या मारणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम यांनी नोटिसा काढण्याचे दिले आदेश. Solapur जिल्ह्यात 1544 जनावरांना झाली होती लंपीची लागण. यातील 1108 जनावरं झाली बरी तर 33 जनावरं दगावली. 403 जनावरांवर उपचार सुरू.
लंपी जे आजार आहे ते आणखीन जनावरांमध्ये पसरू नये, त्याच्यासाठी आपण सर्वांनी काळजी घ्यावा.
राज्यभरातील झेडपीच्या निवडणुकांसंदर्भात 7 ऑगस्ट रोजी पुण्यात निवडणूक आयोग घेणार झेडपी CEO आणि जिल्हाधिकाऱ्यांची बैठक. Solapur जिल्ह्यात एम सँड उत्पादक करणाऱ्या उद्योजकांचा आढावा घेऊन मजुऱ्या दिल्या जाणार, प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम यांची माहिती.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
पुण्यातील खडकवासला इथं असणाऱ्या सोरिना हिल्स रिसॉर्टमध्ये काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची 11 आणि 12 ऑगस्ट रोजी होणार 2 दिवसीय कार्यशाळा. येणाऱ्या ऊस गळीत हंगामासाठी ऊसाला पहिला हप्ता प्रति टन 5,000 रुपये द्यावा या मागणीसाठी सांगलीमध्ये 9 ऑगस्ट रोजी शेतकरी संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आली ऊस आणि दूध परिषद.
धनंजय मुंडेंनी सरकारी बंगला न सोडल्यानं अंजली दमानिया संतापल्या, म्हणाल्या, एखादा स्वाभिमानी माणूस असता तर मुंबईत भाड्यानं घर घेऊन राहिला असता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, सुप्रीम कोर्टानं राहुल गांधींना योग्य सल्ला दिला असून आता तरी ते सुधारतील आणि भारताविरोधी वक्तव्य करणं थांबवतील. भारतीय रेल्वेनं दिल्ली मुंबई मार्गावरील मथुरा कोटा सेक्शनमध्ये स्वदेशी विकसित कवच 4.0 सुरक्षा प्रणाली कार्यान्वित केली.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
Maharashtra त Marathi अमराठीचा कोणताही वाद नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दावा. निशिकांत दुबे यांना वादग्रस्त न बोलण्याचा दिला सल्ला. बंगालच्या उपसागरात बांगलादेशी पाण्यात बेकायदेशीरपणे प्रवेश करून मासेमारी केल्याबद्दल बांगलादेश नौदलानं 14 भारतीय मच्छीमारांना एका मासेमारी ट्रॉलरसह घेतलं ताब्यात. पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी स्थानिक नव्हते, पाकिस्तानी होते. पाकिस्तानच्या राष्ट्रीय डेटाबेसशी जुळले 6 पुरावे, यात कागदपत्र, बायोमेट्रिक रेकॉर्डचा समावेश. ओव्हल कसोटी सामन्यात भारताचा इंग्लंडवर 6 धावांनी विजय. मोहम्मद सिराजचे 5 विकेट तर प्रसिद्ध कृष्णाचे 4 विकेट.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.